थोड्याच वेळात ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि संजय राऊत, प्रियांका चतुर्वेदी, विनायक राऊत सुद्धा या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. लोकसभा निवडणूक आणि आगामी विधानसभेबाबत या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा होणार असल्याचं कळतंय. तर शिवसेना भवनामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकीला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आणि त्या बैठकीचीच दृश्य आपण ही पाहतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती करत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत आहेत. चेतन, आपण पाहतोय थोड्याच वेळात सुरुवात होईल, कोणकोणते नेते दाखल झालेले आहेत, कधीपर्यंत बैठकीला सुरुवात होणार आहे?
ठाकरेंच्या शिवसेनेची सगळ्यात महत्त्वाची बैठक आहे ही आता सुरुवात होत आहे. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे देखील शिवसेना भवन इथे पोहोचणार आहेत. त्याचपूर्वी अरविंद सावंत असेल, संजय राऊत असतील, सचिन अहिर असतील, प्रियंका चतुर्वेदी असतील, असे आमदार कैलास पाटील असतील, असे प्रमुख नेते हे इथे पोहोचलेले आहेत. खरं तर ही बैठक ही तीन टप्प्यांमध्ये होणार आहे. सगळ्यात पहिली महाराष्ट्र राज्यातील जिल्हा प्रमुखांची आहे ती बैठक होणार आहे. त्यानंतर सर्व आमदारांची बैठक होणार आहे राज्यातील आणि त्यानंतर नवनिर्वाचित खासदारांची, अशा तीन टप्प्यांमध्ये ही बैठक होणार आहे. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलवण्यात आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकींचा निकाल पाहता या निकालामध्ये कुठे कुठे सर्वाधिक जागेंवर मतदान झालं आहे किंवा ठाकरेंच्या शिवसेनेला कुठून लीड भेटला आहे, कुठे लीड कमी झाला आहे, या सगळ्या बाबींचा निष्कर्ष काढून ही बैठक बोलवण्यात आली आहे. त्यामुळे या निष्कर्षाच्या आधारावर पुढची रणनीती ठरवण्यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक आज शिवसेना भवन इथे बोलवण्यात आली आहे. आणि थोड्याच वेळात उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, हे देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
बरोबर आहे चेतन, त्यामुळे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय रणनीती ठरते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. बैठकीचे अपडेट्स घेत राहू. चेतन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर ठाकरेंच्या शिवसेनेची आज महत्त्वाची बैठक पार पडते. या बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. संजय राऊत, प्रियंका चतुर्वेदी आणि विनायक राऊत सध्या या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत.